C Marathi, चर्चाही होणारच.
खोची तालुका हातकणंगले येथील गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे वारणा नदीला मोठा पूर आलाय. यामुळे खोची येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिराच्या प्रवेशद्वाराला पुराच्या पाण्यानं स्पर्श केल्याची घटना नुकतीच घडली. या दृश्यानं संपूर्ण गावात एक वेगळंच भक्तिभावाचं व चैतन्याचं वातावरण निर्माण झालंय. वारणा नदीचा पूर इतका वाढला की मंदिरापर्यंत पोहोचलेलं पाणी काही वेळ मंदिराच्या प्रवेशद्वारावरून वाहत होतं. या अप्रतिम आणि दुर्मिळ दृश्यानं अनेक ग्रामस्थ भावूक झाले. मंदिराच्या पवित्र दरवाजाला वारणामाईच्या जलानं झालेला नैसर्गिक स्पर्श हे देवीचा आशीर्वाद मानत गावकऱ्यांनी विशेष पूजन केलं. हे दृश्य आमच्यासाठी पवित्र आहे. ग्रामदैवत आणि वारणामाई यांचा अद्भुत संगम आमच्या डोळ्यासमोर झाला, असा शब्द एका ज्येष्ठ ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामस्थांनी पूरस्थितीचा धोका लक्षात घेऊन मंदिर परिसरात योग्य ती खबरदारी घेतली आहे. सुदैवाने पाणी मंदिराच्या गर्भगृहापर्यंत पोहोचलं नाही, मात्र दरवाजापर्यंत आलेल्या पाण्याचा भावनिक व धार्मिक दृष्टिकोनातून मोठा प्रभाव झालाय. गावात सध्या वातावरण स्थिर असून प्रशासन, ग्रामपंचायत सतर्क आहे. मात्र या अनोख्या घटनेमुळे भैरवनाथ मंदिराकडे अनेक भाविकांचं लक्ष वेधलं गेलंय. विनोद शिंगे, कुंभोज.